नमस्कार, मी सारिका आणि SS Jyotish Katta या आपल्या चॅनलवर सगळ्यांचे सहर्ष स्वागत आहे. कशा आहात? आशा करते स्वस्थ असाल, मस्त असाल, आनंदी असाल आणि हसत असाल. ताई सारखी सारखी येत आहे आता SS Jyotish कट्टाला, काय भानगड आहे? भानगड ही आहे की मला यावर्षी हवं आहे SS Jyotish कट्टाला सिल्वर बटन. त्यासाठी मी येत आहे तुमच्याकडं. हात जोडून विनंती करते की जास्तीत जास्त जणांनी सबस्क्राईब करा आणि एक लाख सबस्क्रायबर पूर्ण होऊन SS Jyotish Katta म्हणजे सारिका संजय ज्योतिष कट्टा हे लवकरात लवकर यूट्यूब बटन आपल्या बाबांपाशी लागावं ही फार मोठी अपेक्षा आहे. सोमवार आहे, बोलून दाखवली मनातली इच्छा तुम्हाला. आता व्हिडिओकडे येऊया. व्हिडिओ घेऊन आले आज मी तुमच्यासाठी. शनी अमावस्या एकोणतीस तीस मार्च हे दोन दिवस अतिशय घातक आहेत पृथ्वी तलावरच्या मानवासाठी नाही, जनावरांसाठी सुद्धा. का तर त्यावेळी काय काय होत आहे, सहा ग्रह एकत्र येत आहेत आणि ते मीन राशीमध्ये प्रवेश करत आहेत. त्याचबरोबर शनी महाराज सुद्धा आपली जागा सोडून मीन राशीमध्ये येत आहेत. मग ज्यावेळी सहा ग्रह मीन राशीमध्ये येत आहेत, त्याच्यावर शनी येत आहेत, म्हणजे त्यावेळी सात ग्रहांची अवस्था ही बेकार होणार आहे आणि त्याचे निगेटिव्ह आपणच शनी महाराजांना घाबरतो असं नाही, तर ग्रह सुद्धा शनी महाराजांना घाबरत असतात. त्यामुळं एकोणतीस आणि तीस मार्च हे युनिव्हर्समध्ये निगेटिव्ह ऊर्जांचं माहेरघर होणार आहे. त्यामुळं काय करायचं आहे, लहान मुलं, वृद्ध मुलं ज्यांचा ओरा खराब असतो, ज्यांना लवकर दृष्ट लागते, ज्या नवरी मुली आहेत, ज्या गरोदर स्त्रिया आहेत, जे मुल मुलगे सुद्धा खूप छान आहेत किंवा त्यांच्या नोकऱ्या खूप छान आहेत, जवळजवळ पृथ्वी तलावरच्या प्रत्येकानं एकोणतीस आणि तीस तारीख निगेटिव्ह ऊर्जांपासून स्वतःला जपायचं आहे. आता यामध्ये तुमच्या हातात राशी ब्रेसलेट असेल, सुलेमानी हकीक असेल तर तुमच्यावर तो इम्पॅक्ट कमी पडेल, पण तरी सुद्धा या गोष्टीमध्ये आपल्याला जपायचं आहे. आता एक प्रश्न होता काल की ताई मृत्यू अटळ आहे, तू कायम सांगतेस की मृत्यू अटळ आहे, मग चांगलं का वागायचं? वाईट वागलं तरी मृत्यू आहे आणि चांगलं वागलं तरी मृत्यू आहे, तर तू का प्रत्येक वेळी सांगते की कर्म चांगली करा आणि ही करा? कसली कर्म केली तरी मरायचंच आहे, मग आयुष्य न मरलं तर काय बिघडतंय? की चांगलं कशाला वागायचंय? वाईट वागून जर मरणच आहे आणि चांगलं वागून पण मरण आहे तर प्या ना दारू, करूया ना इशारा मस्तपैकी, चार बॉयफ्रेंड करूया, असं फिरूया, मैत्रिणी करूया, अजून लफडी करूया, असलं करूया, पण ज मरायचंच आहे, तिथं सुद्धा मरायचंच आहे. आणि देवाचं नाव जरी सतत घेत घेत बसलं, सत्संग केला, पोथ्या वाचल्या, पुराणं वाचली तरी मरायचंच आहे. तर मग तू का अशी सांगती, याचं उत्तर दे. हा कालची कमेंट आहे बघा. आता उत्तर मी देते. मांजर असतं, मांजर असतं, छोट्याशा गोष्टीतनं तुम्हाला मोठा सार देते, लक्षात घ्या फक्त घेणाऱ्यांनी. शनी अमावस्येला काय करायचं हे मी पुढं सांगणारच आहे तुम्हाला, पण ह्याच्यातनंच तुम्हाला पुढं सगळंच कळणार आहे की शनी महाराज म्हणजे काय ते. मांजर असतं आपल्या घरामध्ये, बिल्लू आहे समजा आपला, कुण कुणी मांजर बघितलंय आणि आजपर्यंत प्रत्येकानं बघितलंय की ते उंदराला धरतं, उंदराला खेळवतं, उंदराला मारून टाकतं आणि उंदराला खाऊन टाकतं. कितीतरी मांजरं अशी असतात. आता माझी मनू जी सोळा वर्षाची होती ती उंदीर खायची नाही, पण उंदराला मारून जरूर टाकायची, मारून टाकायची आणि निघून जायची तिथनं, ती खायची नाही. पण बघा मांजर त्याच दातानं उंदीर धरतं, त्याला चावतं, खेळवतं, मारून टाकतं, मरण देतं त्याला. पण तेच मांजर तेच मांजर त्याच दातानं आपलं पिल्लू कसं उचलतं? चावतं त्याला, लागतं त्याला आईचं नाही लागत, हळूच उचलतं, हळूच दुसरीकडं ठेवतं. दात तेच, मांजर तेच, भावना वेगळ्या. हेच मरणाच्या बाबतीत आहे. जे वाईट कर्म करतात त्यांनाही मरायचं आहे, जे चांगली कर्म करतात त्यांनाही मरायचं आहे. पण गरुड पुराण सांगतं किंवा महाभारतात कृष्णानं सांगितलेलं आहे की जेव्हा ही तुम्ही वाईट कर्म करून जेव्हा तुम्हाला मरण येतं त्यावेळी फटके देतच आपला आत्मा जातो. पण गरुड पुराणात सांगतात आपल्याला सगळं कळत असतं आपण काय काय करतो ते. त्यावेळी जिथं चोरी, लांडी लबाडी, घाणेरडी कामं, दुसऱ्यावर जळणं, कष्ट न करणं, आयतं कसं मिळतंय हे बघणं, या कॅटेगरीतली जी लोकं असतात त्यांना यमदूत फटक्याचा मार देत वरती नेतात आणि चौऱ्याऐंशी लाख योनीचा प्रवास त्यांना करावाच लागतो आणि पुन्हा त्यांना मानवाचाच जन्म येतो. हे आहे फरक चांगलं वाट वागणारं आणि वाईट वागणारं. तर वाईट वागणाऱ्यांना हे होतं आणि चांगलं वागणाऱ्यांना काय होतं? जे सत्संग करतात, पोथी पुराण वाचतात, कामं चांगली करतात, गॉसिप करत नाहीत, दुसऱ्यावर जळत बसत नाहीत, आपला उद्धार कसा होईल याकडे लक्ष देतात की त्याचं काय चाललंय, त्याचं बाई दोन माळ्या, त्याचं बाई एवढं सोनं, त्याचं बाई तेवढं, हे जे करत बसत नाहीत, आपला कर्म आणि आपले कष्ट आणि आपली जबाबदारी या गोष्टीवर जे लक्ष देऊन सत्संगमध्ये राहतात, देवाचं नाव घेतात, उठता बसता झोपता देवाच्या अधीन राहतात, जे काही आहे ते परमेश्वरा तुझं माझ्या जे जीवनामध्ये जे असेल, मी जे वागते त्याचं फळ मला दे, हे जे बोलतात त्यांना मृत्यूनंतर वैकुंठातनं विमान न्यायला येतं आणि त्यामध्ये बसून ते देवाच्या पायाशी आयुष्यभर देवाची सेवा करत राहतात. स्वर्ग मिळतो त्यांना आणि त्यांना परत मानवाचा जन्म हा घाणेरडा ही सुख दुःख जळकुटेपणा हे भोगण्याची गरज पडत नाही. मग हा फरक आहे, तुम्ही वाईट वागून पण मरायचं आहे आणि चांगलं वागून पण मरायचं आहे. मांजर डोळ्यासमोर आणा म्हणजे तुम्हाला या गोष्टी कळतील. तर आता शनी अमावस्येच्या दिवशी याच सगळ्या निगेटिव्ह एनर्जी पाच सहा ग्रह मीन राशीमध्ये प्रवेश करतायत, शनी महाराज मीन राशीमध्ये प्रवेश करतायत, त्यामुळं युनिव्हर्सचं वातावरण निगेटिव्ह झालेलं आहे. करणी, भानामती, ब्लॅक मॅजिक, अजून काय जे काही प्रकार करत असतात त्या ऊर्जांना बळ येणार आहे एकोणतीस आणि तीस मार्चला. म्हणून ज्यांचा ओरा खराब आहे, ज्यांना गरज नाहीये, या लोकांनी बाहेर पडू नका. आंघोळीमध्ये प्रोटेक्शन सॉल्ट घ्या, परत आपल्या जवळ प्रोटेक्शन सॉल्ट ठेवा, कमीत कमी भीमसेनी कापूर तरी ठेवा, म्हणजे वाईट एनर्जी तुमच्या आसपास येणार नाही. या दोन दिवसामध्ये लहान मुलं खूप तापू शकतात, उलट्या करू शकतात, काही होऊ शकतं. या गोष्टीसाठी त्यांना सुद्धा प्रोटेक्शन सॉल्ट किंचित भर त्यांच्या जवळ ठेवा, त्यांना आंघोळ घाला. जेवढं तुम्हाला माझ्या बाजूनं जे दिलेलं मी प्रोटेक्शन आहे त्या प्रोटेक्शनमध्ये राहा, आपला ओरा क्लीन ठेवा, म्हणजे आपल्याला याचा कमी त्रास होईल. त्रास होणार आहे पण कमी होईल, हे लक्षात घ्या. त्यामुळं या दिवशी पण ज्या दिवशी शनी अमावस्या आहे त्या दिवशी संध्याकाळच्या वेळी नाही, दिवसभरामध्ये सुद्धा शक्यतो बाहेर पडणं टाळा. पण तरी सुद्धा शनी अमावस्येच्या दिवशी घरातल्या एकानं तरी जो त्या पॉवरफुल आहे, त्याच्या ऊर्जा खूप आहेत, त्याचा महादेवांवर विश्वास आहे, त्याच्या गळ्यात रुद्राक्ष आहे किंवा हातामध्ये क्रिस्टल आहे, त्या लोकांनी महादेवाला जाऊन काळे तीळ आणि पाणी घालायला अजिबात विसरू नका. काळे तीळ आणि पाणी, त्यात थोडं गंगाजल यानं महादेवांचा अभिषेक करा, बेलपान व्हा, बेलपानावर जमलं तर राम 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 लिहा आणि त्यांना घाला. म्हणजे पुढं येणारे हे सहा ग्रह आणि ही साडेसाती आणि ही निगेटिव्ह ऊर्जा दोन दिवसाची, याचा तुमच्यावर काही सुद्धा परिणाम होणार नाही, एवढा विश्वास माझा माझ्या महादेवावर आहे. त्याचबरोबर दुसरं काम करायचंय, लेडीजनं शक्यतो घराबाहेर पडू नका. जिथं नाहीच पुरुष लोक ऐकत तिथं मग लेडीज घराबाहेर पडा रात्रीच्या. आणि बरोबर सात वाजता आम शनी शनिवारी बरोबर सात वाजता ह्याच्या पिंपळाच्या झाडाखाली जाऊन आपल्या घरामध्ये एक मातीचा दिवा घ्या, त्यामध्ये तिळाचं तेल भरा. त्या तिळाच्या तेलामध्ये सगळ्यांनी स्वतःला बघा, दिसलं नाही तरी दोन मिनिटं हा मी दिसतोय इमॅजिन करा. आणि मग त्या तेलामध्ये एक थोडेसे काळे तीळ घाला, काळे उडीद घाला, एक मिठाचा खडा घाला त्याच्यामध्ये, काळं असू दे पांढरं असू दे जे कुठलं असेल, नसलं तर साधं एक चिमटभर त्यात सोडा.
कापसाची वात करा, त्याला एकच वात करा आणि पिंपळाच्या झाडाखाली नेऊन सात वाजता लावा आणि त्यांना प्रार्थना करा, हे परमेश्वरा, माझ्या मागं जी इडा पिडा करणी भानामती जादू टोना ब्लॅक मॅजिक निगेटिव्ह एनर्जी जे काही आहे ते सगळं या अग्नीमध्ये जळून जाऊ दे, त्यासाठी मी तुला हा दिवा लावलेला आहे. ही मनोमन प्रार्थना करा आणि तिथून निघून या आणि पुढचं जीवन जगायला अगदी स्वच्छ आणि मस्त व्हा. तर परत एकदा लक्षात ठेवा, शनी अमावस्या ही अतिशय घातक अमावस्या आहे यावेळची, त्यामुळं या गोष्टी जरूर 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 करा. मांजर लक्षात ठेवा आणि या पुढचं जीवन जगायला सुरुवात करा. त्याचप्रमाणे आपली साड्यांच्या लाईव्हमध्ये जी गुढीपाडवा पोटली मी तुम्हाला फ्री देणार आहे ती गुढीपाडवा पोटली आणि मच्छमणी हे दोन्ही कसे वापरायचे, काय करायचं याचा व्हिडिओ छोटीशी आशाला टाकलेला आहे, तर तो व्हिडिओ जरूर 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 बघा, म्हणजे तुम्हाला संपूर्ण माहिती येईल. पण हजारचं बुकिंग संपलंय, सहाशेचं बुकिंग संपलंय, पाच पंधराशेचं बुकिंग संपलंय, सोळाशे ते दोन हजार बुकिंग चालू आहे. त्यासाठी पटापट बुकिंग करा, म्हणजे आपल्याला गुरुवारी लाईव्ह घेता येईल आणि तुम्हाला पण हे दोन्ही त्या साडीवर फ्री गिफ्टमध्ये मिळेल. तर चला, कसा वाटला आजचा व्हिडिओ? ताईला प्रॉमिस करताय का की एस एस ज्योतिष कट्टाला यावर्षी सिल्वर बटन मिळणार म्हणून? मी जे हे तेवढं सगळं तुमच्यासाठी केलं केलं म्हणून नाही, पण तरी सांगते की मी तुम्हाला यावर्षी खूप सारे गिफ्ट दिले सगळ्यांना, तर मला एकच गिफ्ट पाहिजे की माझी इच्छा आहे की एस एस ज्योतिष कट्टा, साईरामांचा सुद्धा एस येतो, <laughs> एस एस ज्योतिष कट्टामध्ये एस आहे, सगळीकडे एस आहे, तर एस एस ज्योतिष कट्टा इथं लागलं पाहिजे यूट्यूबचं बटन. तर बघा, ज्यांना ज्यांना ताईवर प्रेम असेल त्यांनी आपल्या ग्रुपमध्ये आप मा सगळ्यांना सांगा सबस्क्राईब करायला, व्हिडिओ बघायला. छान छान माणसं आपल्याबरोबर जुळू देत, वाईट वाईट असतील ती निघून जाऊ देत आणि एक छानसा परिवार आपला, तिन्ही परिवार एस एस ज्योतिष कट्टा असो, छोटीशी आशा असो, नाही तर सारिका लाईफस्टाईल असो, हे तिन्ही परिवारांची एकी ही या जगाला दाखवून द्या. तर चला, टाटा, बाय बाय आणि ओम साईराम.